या पुढचा गणेशोत्सव जोपर्यंत मी आहे तोपर्यंत त्यांच्या नावाने या मूर्त्या बाहेर पडल्या पाहिजे. chichpoklicha chintamani आहे, बोरवलीचं एकता सार्वजनिक मंडळ उपनगरचा राजा आहे, वसईचा महाराजा आहे. कारण का तुम्हाला एखाद्या पुरुष प्रधान इंडस्ट्रीला सांभाळायचं, कारण तुमच्या हाताखाली कुठली महिला नसणार आहे. तुमच्या हाताखाली जे आहेत वर्कर्स हे पुरुषच आहेत. पण जसे मी म्हणतात ना, पाण्यात पडल्यानंतर पोहायला आपण शिकतो, तसे काही अनुभव घेत घेत आता हे 7वं वर्ष आहे मला, आज वडिलांना जाऊन 7 वर्ष झालेली आहेत.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं my mahanagar manini मध्ये. सध्या गणेशोत्सवाची लगबग सगळीकडे सुरू आहे. लालबाग, परळ, चिंचपोकळी असे सगळे मुंबईतले प्रदेश अगदी गजबजून उठलेत आणि लालबाग परळ असं म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभ्या राहतात त्या उंचच उंच गणेश मूर्ती आणि या उंच गणेश मूर्तींना घडवणारे मूर्तिकार, त्या सगळ्या मूर्तिकारांपैकी एक प्रसिद्ध नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच कैलासवासी विजय खातू शेठ. या खातू शेठांच्या निधनानंतर त्यांची ही मूर्तिकलेची परंपरा समर्थपणे पार पाडतायत त्या म्हणजे रेश्मा खातू. सध्या त्या आपल्यासोबत बातचीत करणार आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात काही खास गणेशोत्सवाच्या गोष्टींबद्दल. नमस्कार रेश्माताई, स्वागत आहे तुमचं my mahanagar manini मध्ये.
नमस्कार. नमस्कार.
माझा पहिला प्रश्न असा आहे तो म्हणजे 26 जुलै 2017 रोजी विजय सरांचं निधन झालं, पण तेव्हाच गणेशोत्सव अगदी दाराशी येऊन ठेपला होता आणि असं असताना त्यांच्या निधनानंतर तुम्ही अगदी समर्थपणे काही कसलाही विचार न करता तुम्ही स्वतःला सावरत कारखान्याकडे धाव घेतली. तर तेव्हाच्या तुमच्या भावना काय होत्या? मूर्तिकार बनण्याचं स्वप्न हे आधीपासूनच होतं की निधनानंतर ती एक भावना मनात जागृत झाली?
नाही, मूर्तिकार बनण्याचं स्वप्न असं नव्हतं, कारण का माझं क्षेत्र वेगळं आहे, ऍडव्हर्टायझिंगचं होतं. आणि वडील गेल्यानंतर असं आहे की हे नाव इतकं मोठं आहे की ते गेल्यानंतर सुद्धा स्टुडिओच्या मूर्त्या कशा असतात ह्या बघण्यासाठी लोकांची आजही खूप धावपळ असते आणि लोकांच्या चर्चा असतात. तर ही मोठी पोकळी होती आणि ती आजतागत मी देखील ती भरू शकले नाही, कुठलाही मूर्तिकार अजूनही ते भरू शकला नाही. त्यामुळे जेव्हा मला त्याची जाणीव झाली की मोठी पोकळी आहे, नाव हे मोठं आहे, त्यामुळे हे नाव आता देखील त्यांच्याच नावाने या उत्सवामध्ये मूर्त्या या बाहेर पडल्या पाहिजेत, तो हा एकच ध्यास माझ्या डोक्यात होता. आणि त्यामुळेच मी ते गेल्यानंतर नेक्स्ट डे हा भार सांभाळला. आणि हे सांभाळताना डोक्यामध्ये एकच होतं की या पुढचा गणेशोत्सव जोपर्यंत मी आहे तोपर्यंत त्यांच्या नावाने या मूर्त्या बाहेर पडल्या पाहिजेत.
पहिली महिला मूर्तिकार म्हणून तुमचं नाव घेतलं जातं, तर या मूर्तिकलेचं तुम्ही प्रशिक्षण घेतलंय का? तुम्ही स्वतः या मूर्ती घडवता का, किंवा तुम्ही काय नेमकं या मूर्तींमध्ये घडवण्याचा प्रयत्न करता?
मला असं वाटतं इतक्या मोठ्या बॅनर खाली म्हणजे विजय खातूंची मुलगी असून देखील माझ्यासाठी हा प्रवास इतका सोपा नक्कीच नव्हता, कारण का मला या क्षेत्राची तेवढीशी माहिती नव्हती. त्यामुळे अगदीच मूर्तिकलेचं प्रशिक्षण आणि ह्या गोष्टींची माझा काही संबंध तेव्हा नव्हता. पण जसे मी म्हणतात ना, पाण्यात पडल्यानंतर पोहायला आपण शिकतो, तसे काही अनुभव घेत घेत आता हे 7वं वर्ष आहे मला, आज वडिलांना जाऊन 7 वर्ष झालेली आहेत. तर मी खूप अनुभवाने खूप चांगल्या गोष्टी मॅनेज करते. मग माझी नवीन टीम असो कारागिरांची किंवा सगळं, म्हणजे माझ्याकडे ए प्लॅन जर फेल होतोय तर बी आहे, सी आहे, डी आहे. सो एक जी वडिलांचीच धोरणं होती आणि वडिलांचे जे म्हणतात ना कुठेतरी बिझनेस करण्याची जी वृत्ती असते की आपण एखाद्या गोष्टीमध्ये नाही आपण अडखळतोय तर मग दुसरे काय नेक्स्ट आपण प्लॅन करू शकतो, हे जास्त इम्पॉर्टंट असतं ह्या बिझनेसमध्ये. कारण 3 महिन्यामध्ये खूप घडामोडी घडतात कारागिरांच्या रिलेटेड, त्यांचा आजारपण म्हणा किंवा कोणाचं काहीही होऊ शकतं. मग तेव्हा आपल्याकडे सगळे प्लॅन्स रेडी पाहिजेत. तर ह्या मी नक्कीच शिकले आणि कसं हे कारखाना मॅनेज करायचं हे शिकले आणि बऱ्याच गोष्टी अजूनही शिकत आहे. कारण आपल्याकडे खासियत अशी आहे की आपण रेडीमेड मूर्त्या कधीच आणल्या नाहीत आणि त्या कलर करून विकल्या नाहीत. मूर्ती ही इथेच घडवली जाते, तेव्हाही घडवली जात होती, आजही आपण इथेच मॅन्युफॅक्चर करतो आणि इथून ह्या मूर्त्या जातात.
आणखी एक प्रश्न असा की मंडळांचं एक गणित ठरलेलं असतं की आमच्या मंडळाची मूर्ती हेच मूर्तिकार घडवणार. मग जेव्हा विजय खातू सरांचं निधन झालं त्यानंतर तुमच्यावरती मंडळांनी विश्वास दाखवला, तर तो त्या विश्वासाबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की नेमकी ती भावना कशी होती मंडळांची?
कसं असतं, एक पारंगत मूर्तिकार आणि खूप नावाजलेले, म्हणजे भगवंत घडवणारा भगवंत, इतकं ह्या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव होतं. आणि ते गेल्यानंतर नक्कीच 2017 नंतर 18-19ला बरीच मंडळं आमच्याकडून कमी झाली. आणि त्यानंतर 19-20 आपण म्हणू, 19 पण बऱ्यापैकी व्यवस्थित होतं, तेव्हाही मूर्त्या अजून कमी झाल्या. म्हणजे 18ला तर म्हणतील 30% मूर्त्या माझ्या कमी झाल्या होत्या, 19ला त्याहून जास्त कमी झाला आणि 20-21 तो कोरोनाचा काळ होता. आणि ह्या काळामध्ये खूप उतार चढाव बघितले ह्या कारखान्याने. 22ला मी स्वतःहून उभी राहिले नवीन टीम माझी घेऊन आणि त्यानंतर त्याच्यातून सावरले हे मी 2023ला, म्हणजे गेल्याच वर्षी. अगदी पूर्णतः नवीन टीम, म्हणजे सगळे कारागीर म्हणा, कारण का ह्या कोरोनाच्या काळामध्ये प्रत्येकाला वेगवेगळे प्रॉब्लेम्स होते, पैशाच्या अडचणी होत्या आणि म्हणजे मंडळांना देखील, म्हणजे त्यांच्याकडे कोविडमध्ये कुठलीही स्पॉन्सरशिप तेवढी नव्हती, ना देणगी ना वर्गणी. आणि मग आपण म्हणू की अमुक एक बजेटमध्येच आम्हाला तुम्ही मूर्ती द्या, ते आम्हालाही शक्य होत नव्हतं. आणि माझं असं आहे की जर मी कुठलंही तुम्हाला काम एक्सपेक्ट करताय, then you have to pay me something, because मला पुढे पण त्या गोष्टी द्यायच्या आहेत. सो मग मी नंतर खूप चुजी झाले की मला अमुक एकच मंडळ करायची आहे.
ओके.
आणि आणि मी एवढ्या क्वांटिटीमध्येच करणार आहे आणि मी काही वर्ष तरी ह्याच धोरणेवर राहणार. कारण हा निर्णय घेण्याचं रिझन एकच आहे की कोविड नंतर अजूनही 2 वर्ष गेल्यानंतर देखील ही इंडस्ट्री तितकी सावरलेली नाही. कारण का हा बिझनेस आपण म्हणतोय, तर हा बिझनेस हा पूर्णपणे डिपेंड आहे मंडळांवर आणि मंडळ डिपेंड आहेत स्पॉन्सरशिप आणि त्यांच्या देणगीवरती. ती देणगीच अजून त्यांची तिथपर्यंत पोहोचलेली नाहीये जी कोविडच्या आधी होती.
हम्म. हम्म, हम्म.
मग आपल्या क्लायंटलाच तेवढी क्षमता नाहीये, मग आपण गणपती वाढवण्यात किंवा त्याच्यामध्ये जास्त आपण रिस्क घेण्यात काही पॉइंट नाही. जेव्हा ही इंडस्ट्री आणि मंडळ सावरतील तेव्हा पुन्हा एकदा मी मोठ्या स्वरूपात किंवा मोठ्या क्वांटिटीमध्ये नक्कीच येणार आहे, पण तोपर्यंत अंदाज घेत घेत आपण ही क्वांटिटी वाढवत आहोत.
या क्षेत्रात महिला खूप कमी आहेत, तर एखाद्याला समजा महिला मूर्तिकार बनायचं असेल तर त्यासाठी तुम्ही काय सजेस्ट करू शकाल?
माझ्या नावाभोवती किंवा माझ्या भोवती हे विजय खातूंचं वलय होतं आणि ते आयतं होतं.
हम्म.
आणि म्हणजे मी कुठून स्वतःहून बेस पासून ही सुरुवात केली नाही, कारण तो स्ट्रगल खूप वेगळा आहे.
हम्म.
म्हणजे स्ट्रगलचाही स्ट्रगल म्हणू शकतो, इतका त्यांनी तो स्ट्रगल केलेला आहे. तर हे आयत्याची अपेक्षा करून सहज हे मिळणार नाहीये. म्हणजे ते गेल्यानंतर देखील आतापर्यंत मी स्ट्रगलच करते, म्हणजे माझ्यासाठी सोपं नाही, पण तरी सुद्धा एक नाव आहे म्हणून आज काही मंडळ माझ्याकडे आहेत.
हम्म.
एक खातूंची निष्ठा जपणारं किंवा एक विश्वास देणारी मंडळ आहेत, त्यापैकी chichpoklicha chintamani आहे, बोरवलीचं एकता सार्वजनिक मंडळ, उपनगरचा राजा आहे, वसईचा महाराजा आहे, वलसाडचा सम्राट आहे, सुरतचा सहार दरवाजा आहे, अशी काही मंडळ आहेत. कांदिवलीचं माझं एक मंडळ आहे, अक्षरमित्र मंडळ आहे, कामाठीपुराचं मंडळ आहे.
हम्म.
त्याचप्रमाणे आता जे वडील गेल्यानंतर माझ्याशी जोडले गेलेले आहेत ते अगदी फॅमिली सारखे, म्हणजे माझा ताडदेवचा राजा. सो ही काही जी मंडळ आहेत ना, ही विजय खातूंची निष्ठा जपणारी मंडळ आहेत.
हम्म.
आणि इतके वर्ष जसा त्यांनी विश्वास विजय खातूंवरती ठेवला, माझ्या वडिलांवरती, तोच ह्या मंडळांचा माझ्यावरती आहे. म्हणजे इतके उतार चढाव बाबा गेल्यानंतर सुद्धा या कारखान्यावरती आले, पण त्यांनी तो विश्वास आणि निष्ठा ढळू दिली नाही. म्हणजे अगदी माझी फॅमिली जशी माझ्या सोबत असते तशी मंडळ सोबत राहिली.
हम्म.
त्यामुळे हीच इच्छा आहे की ह्यांचीच कामं निष्ठेने करायची, व्यवस्थित करायची. आणि इथून म्हणजे म्हणजे म्हणतात ना की हे खूप कठीण गोष्ट आहे, तर ही एखाद्या महिलेची मानसिक क्षमता असणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
कारण का तुम्हाला एखाद्या पुरुष प्रधान इंडस्ट्रीला सांभाळायचं आहे, कारण तुमच्या हाताखाली कुठली महिला नसणार आहे.
हम्म.
तुमच्या हाताखाली जे आहेत वर्कर्स हे पुरुषच आहेत आणि त्यांचा मेल इगो असतो.
ओके.
म्हणजे जरी ते कारीगर असले, जरी आर्टिस्ट असले, तरी तुमच्या अंडर आहे, त्यांचा मेल इगो असतो.
हम्म.
आणि कुठलीही स्त्री म्हणजे ती तुम्हाला 1000 रुपये पगार देऊ दे किंवा 1 लाख, पण ते तुम्हाला ते कसंच बोलणं सांभाळायचं हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे मी कारखान्यामध्ये अशीच राहते आणि हे तुमचा कुठेतरी स्वभाव असतो आणि तुमचं देवाणघेवाण तुम्ही कशी ठेवता, कसं त्यांना हँडल करता आणि स्ट्रॉंग तुमची मानसिकता असली पाहिजे की आपण म्हणजे वुमन एम्पॉवरमेंट किंवा मी झाले बाबा बॉस, असं इथे ह्या इंडस्ट्रीमध्ये बिलकुल चालत नाही.
ओके.
तुमचं गणपतीशी नातं कसं आहे याविषयी ऐकायला आवडेल.
खरं तर मी स्पिरिच्युअल भरपूर आहे, पण तसं बघायला गेलं तर मी मूर्ती पूजेवरती तितका पर्सनली विश्वास ठेवत नाही. आणि मी खूप म्हणजे अगदी अध्यात्म म्हणा किंवा सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत, पण जे काय आहे ना, ही सगळी एक एनर्जीच आहे, म्हणजे त्याला आपण एक रूप दिलेलं आहे. पण मला असं वाटतं की गणपती माझ्याकडे जे कारागीर काम करतात तर त्यांना सुद्धा ती गणेशाचीच ऊर्जा आहे. आज मी इथे बसल्यास हर एक सामानाला ती ऊर्जा आहे, म्हणजे हर एक वस्तू जी इथे लागते गणेशाच्यासाठी त्यासाठी ती एक गणपतीचीच ऊर्जा आहे. म्हणजे मूर्तीतही आपली, मी तर म्हणते की माझ्यासाठी ही कला आहे, वडिलांनी दिलेली कला आहे आणि ती मला जोपासायची आहे. तर जेव्हा गणपती आपण घडवतो ना, तर कुठेतरी लोकांची ना भक्ती जागृत झाली पाहिजे गणपतीला बघून, असा तो गणपती असला पाहिजे आणि ती भक्तीच असली पाहिजे. म्हणजे कुठेही ना आर्टिस्टने पण एक लेवल सांभाळली पाहिजे आपली, की जिथे कुठे म्हणतात ना आपण we are not doing any kind of exhibition, आपण एक्झिबिशन नाही करत आहोत, आपण आपल्या देवाला रिप्रेझेंट करतोय, इथपर्यंत ती कला असली पाहिजे.
बरोबर.
तर मी इथपर्यंतच ह्या म्हणजे गणेशोत्सवाचं हे जे माझं काम चालू असतं ते मी इथपर्यंत माझा जीव ओतून करते आणि फक्त मंडळांसाठी नाही तर माझ्या वडिलांसाठी पण करते. कारण का मला असं वाटतं की जेव्हा मी हे काही गणपती घडवते, स्पेशली chichpoklicha chintamani, तर मला असं वाटतं की मी माझ्या वडिलांना घडवते. म्हणजे ना ते असतात, ते जेव्हा ती ट्रॉली येते किंवा तो गणपती जेव्हा घडत असतो ना, मला असं वाटतं की ते असतातच, तिथेच असतात आणि ना मला कुठेही चुकायचं नाहीये. त्यामुळे इतकी स्ट्रॉंग भावना असते. तर मला गणपतीबद्दल नाही पण मला माझ्या वडिलांबद्दल भरपूर श्रद्धा आहे.
हल्ली आपण बघतो की नोकरी सांभाळून घरं सांभाळणाऱ्या महिला असतात, तर हे कारखाना सुद्धा सांभाळणं आणि घरं सांभाळणं या दोन्ही गोष्टी तुम्हाला कशा मॅनेज होतात?
खरं सांगायचं झालं तर माझ्या घरी असं काही मला फार स्ट्रेस नाहीये. जे काही आहे ते माझ्या घरी सांभाळणारे व्यवस्थित आहेत, त्यामुळे पूर्ण वेळ जो आहे हा मी कारखान्याला देऊ शकते. कारण का ह्याचा इकॉनॉमिकल जो पार्ट असतो तो माझा भाऊच सांभाळतो, जे काही हिशोब वगैरे असतात, आणि फक्त इकडे येऊन मॅनेज करणं, बाकी जेवढा काही हिशोब आहे मेन ज्या गोष्टी असतात अकाउंटच्या ते माझा भाऊच सांभाळत असतो.
या क्षेत्रामध्ये महिला मूर्तिकारांची उणीव आजही आहे, पण तरी सुद्धा रेश्माताईंनी सांगितलेले शब्द, त्यांनी दिलेला संदेश मात्र आपण नेमका लक्षात घ्यायला हवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अजून कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून कळवा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला नक्की सबस्क्राईब करा.